आयुष्य अत्यंत क्षणभंगूर आहे असं म्हणतात, कारण हे आयुष्य आपला मृत्यू कधी कुठे कसा येऊन आपल्यासमोर उभा टाकेल याचा काही भरोसा नसतो. असाच एक प्रकार सध्या आंध्र प्रदेशातून समोर येतोय. या घटनेत मित्राच्या लग्नात नवरदेवाला आहेर देताना एका तरुणाचा तोल गेलाय आणि चक्क त्याचा जागीच मृत्यू झालाय, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आंध्र प्रदेशच्या कुर्नूल जिल्ह्यात एका विवाह सोहळ्यात हा प्रकार घडलाय. मित्राला भेटवस्तू देत असताना एका तरुणाला अचानक हृदयविकारामुळे मृत्यूला सामोरं जावं लागलंय. बेंगळुरूमधील अमेझॉनमध्ये कार्यरत असणारा हा कर्मचारी वामसी हा आपल्या मित्राच्या लग्नात त्या नवदाम्पत्याला स्टेजवर शुभेच्छा देण्यासाठी जातो. व्हिडिओमध्ये दिसतं की तो त्याच्या मित्राला भेटवस्तू देतो आहे आणि त्याचा मित्र भेटवस्तूचं रॅपर उघडण्यास सुरुवात करतो, तेव्हा वामसीचा तोल सुटू लागतो आणि त्याच्या शेजारी उभ्या असणाऱ्या लोकांनी त्याला पकडलंय असं देखील व्हिडिओमध्ये दिसतंय. त्याला तातडीनं ढोणे शहरातील शासकीय रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं.